देवाच्या प्रिय मुलांचे माझ्या चॅनेलवर स्वागत आहे. दररोज AUDIO BIBLE वाचन मिळविण्यासाठी सदस्यता घेण्यास विसरू नका. लाईक बटण दाबा आणि हा ऑडिओ तुमच्या मित्र आणि कुटुंबासह शेअर करा. येशू तुम्हाला आशीर्वाद देईल.
स्तोत्रसंहिता बत्तीस. ज्याच्या अपराधांची क्षमा झाली आहे, ज्याच्या पापावर पांघरूण घातले आहे, तो धन्य. ज्याच्या हिशेबी परमेश्वर अनीतीचा दोष लावीत नाही व ज्याच्या मनात कपट नाही, तो मनुष्य धन्य. मी गप्प राहिलो होतो तेव्हा सतत कण्हण्यामुळे माझी हाडे जीर्ण झाली. कारण रात्रंदिवस तुझ्या हाताचा भार माझ्यावर होता. उन्हाळ्याच्या तापाने सुकावा तसा माझ्यातला जीवनरस सुकून गेला आहे. मी आपले पाप तुझ्याजवळ कबूल केले, मी आपली अनीती लपवून ठेवली नाही. मी आपले अपराध परमेश्वराजवळ कबूल करीन असे मी म्हणालो, तेव्हा तू मला माझ्या पापदोषांची क्षमा केली. ह्यासाठी की तू पावण्याची संधी आहे तोच प्रत्येक भक्ताने तुझी प्रार्थना करावी. जलाचा महापूर आला तरी त्याला त्याचा स्पर्श होणार नाही. तू माझे आश्रयस्थान आहेस. तू संकटापासून माझे रक्षण करशील. मुक्ततेच्या स्रोताने तू मला वेढीशील. मी तुला बोध करीन, ज्या मार्गाने तुला गेले पाहिजे त्याचे शिक्षण तुला देईन. मी आपली दृष्टी तुझ्यावर ठेवून तुला बुद्धिवाद सांगेन. निर्बुद्धी घोडा किंवा खेचर ह्यासारखे होऊ नका. त्याला आवरण्यासाठी लगाम व ओठाळी अशी सामग्री पाहिजे, नसली तर ती तुझ्याजवळ यावयाची नाहीत. दुर्जनाला पुष्कळ दुःखे भोगावी लागतात. परमेश्वरावर भाव ठेवणाऱ्याभोवती वात्सल्याचे वेष्टन असते. अहो नीतिमानांनो, परमेश्वराच्या ठायी आनंदोत्सव करा. अहो सरळ मनाचे जनो, तुम्ही सर्व आनंदाचा गजर करा.